नमस्कार, महाराष्ट्रातील माझ्या माता भगिनींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत. बघा, जानेवारीच्या हप्त्यासंदर्भात जानेवारीचे एकवीसशे रुपये खात्यात येणार. पाहू शकता बघा, लाडक्या बहिणींच्या खात्यात जानेवारीपासूनच एकवीसशे रुपये ह्या ठिकाणी येणार असल्याची माहिती आपल्याला पाहायला मिळते. तर संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. जानेवारीमध्ये तुम्हाला एकवीसशे रुपये आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. वाटप जे आहे ते सुरू आहे. आता वाटपाच्या संदर्भातचे पैसे भरपूर महिलांना आलेले आहेत. बघा, आतापर्यंत भरपूर महिलांना पैसे वाटप जे आहे ते आलेले आहेत आणि वाटप सुरूच आहे. वाटप जे आहे ते सुरूच आहे. महिलांना पैसे जे आहेत ते जमा होतच आहे. महिलांना पैसे जमा होतच आहे. शंभर टक्के बघा, शंभर टक्के महिलांना पैसे या ठिकाणी आलेले आहेत. शंभर टक्के महिलांना पैसे जे ते येणारच आहेत. त्यामुळे महिलांनी काळजी करायचं नाही. आता बघा, सर्वात अगोदर कोणकोणत्या महिलांना आतापर्यंत पैसे आले नाहीत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये पैसे आले नाहीत लिहून पाठवा किंवा नाही लिहून पाठवा. फक्त पैसे आले नाहीत तर तुम्ही नाही लिहून पाठवा, म्हणजेच तुम्हाला पैसे ह्या ठिकाणी येऊ शकणार आहेत. ज्या ज्या महिलांना पैसे आले नाहीत त्यांनी नाही लिहून पाठवा, म्हणजेच तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन आपण करणार आहोत कशा पद्धतीने तुम्हाला पैसे भेटतील म्हणून. त्यामुळे सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये ज्या ज्या महिलांना पैसे आले नाहीत त्यांनी नाही लिहून पाठवा आणि त्यासोबतच ज्या ज्या महिलांना पैसे आलेले आहेत त्यांनी पण आलेले आहेत लिहून पाठवा, आले आहेत लिहून पाठवायचे. ठीक आहे. आणि नवीन अर्ज बघा, नवीन अर्जांच्या संदर्भात पण महत्त्वाचे दमदार अपडेट आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. नवीन अर्ज नवीन अर्ज कोणकोणत्या महिलांना भरायचे त्यांनी पण नवीन अर्ज कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे किंवा अर्ज भरायचा आहे असं लिहून पाठवा. ठीक आहे. आता बघा, जानेवारीपासूनच लाडक्या बहिणींना बहिणींच्या खात्यात एकवीसशे रुपये येणार. अतिशय दमदार अपडेट आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. आता बघा, डिसेंबरचा जो हप्ता आहे डिसेंबरचा जो हप्ता आहे तो ह्या ठिकाणी भरपूर महिलांना आलेला आहे. तुम्हाला पैसे आलेले, तुम्हाला पंधराशे रुपये तुमच्या खात्यात जमा झाले. ठीक आहे, नऊ हजार रुपये जमा झाले. काही महिलांना चार हजार पाचशे रुपये आले, काही महिलांना सहा हजार रुपये आले. अशा पद्धतीने पैसे तुमचे जमा झाले. आता भरपूर महिलांनी ते खर्च केले असतील. त्यामध्ये आपण जर पाहिलं तर एकतीस डिसेंबर होता, त्यामध्ये पण तुमचे काही खर्च झाले असतील घरासाठी किंवा तुम्ही परि परिवारासाठी काहीतरी घेतलं असेल. त्यासोबतच भरपूर महिलांचे पैसे अकाउंटला तसेच असतील, कारण गर्दी खूप आहे, पैसे काढण्यासाठी गर्दी खूप होत आहे आणि त्यामुळे या ठिकाणी जी काही गर्दी आहे ती गर्दी पाहता त्या ठिकाणी काही महिलांचे पैसे जे त्या अकाउंटला असतील. आता बघा, पुन्हा पुढचा हप्ता तुमचा येणार आहे, म्हणजे सातवा हप्ता, जानेवारीचा जो हप्ता आहे तो जानेवारीचा हप्ता तुमच्या अकाउंटला जमा होणार आहे. संपूर्ण दमदार अपडेट आपण ह्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत, संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्या अगोदर जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर सर्व महिलांनी, माता भगिनींनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून टाका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करून टाका. तर बघा, लाडक्या बहिणींना जानेवारीचे जे काही पैसे आहेत त्या पैशांच्या संदर्भातची माहिती आपण पाहत आहोत. खात्यात एकवीसशे रुपये येणार आणि नवीन महत्त्वाची माहिती पण तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. जानेवारीच्या हप्त्याची जी तारीख आहे, तारीख तारीख पण आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, लगेच सुरुवात करूया. महाराष्ट्र मुख्यमंत्री लाडली बहीण योजना, लाडकी बहीण योजना सहावा हप्ता खात्यात जमा करण्यात आला आहे. सा सहावा हप्ता खात्यात जमा करण्यात आला आणि वाटप सुरूच आहे. वाटप सुरूच आहे. तुम्हाला तुम्हाला केव्हाही पैसे त्या ठिकाणी येऊ शकतात. ठीक आहे, वाटप जे आहे ते सुरूच आहे. जर महिलांना पैसे आले नाहीत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा, तुम्हाला केव्हाही पैसे या ठिकाणी जमा होऊ शकतात. ठीक आहे, आता बघा, यानंतर आता महिलांच्या मनात हा प्रश्न उपस्थित होत आहे की महाराष्ट्र मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे वाढीव एकवीसशे रुपये कधी मिळणार? बघा, हा प्रश्न भरपूर महिलांना आहे, एकवीसशे रुपये कधी मिळणार? एकवीसशे रुपये, बरं एक जाऊ द्या तिकडे. महिलांनी मला सांगा एकवीसशे रुपये कोणकोणत्या महिलांना पाहिजे? एकवीसशे रुपये कोणकोणत्या महिलांना पाहिजे? तुम्हाला काय वाटतंय, रक्कम वाढ झाली पाहिजे का? एकवीसशे रुपये झाले पाहिजेत का? तुम्हाला वाटतंय एकवीसशे रुपये झाले पाहिजे तर सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये एकवीसशे रुपये लिहून पाठवा. सर्वांनी तुम्हाला वाटतंय एकवीसशे रुपये झाले पाहिजे. बघा, आता पंधराशे रुपये तुम्हाला मिळत आहेत, त्यामध्ये पंधराशेमध्ये सहाशे रुपयांची वाढ होईल. तुम्हाला काय वाटतंय, सहाशे रुपयांची वाढ नको आहे का तुम्हाला? ज्या ज्या महिलांना हवी त्यांनी कमेंट बॉक्समध्ये एकवीसशे रुपये लिहून पाठवा. कोणकोणत्या महिलांना वाटतं एकवीसशे रुपये वाढ झाली पाहिजे त्यांनी पटापट कमेंट बॉक्समध्ये त्या ठिकाणी एकवीसशे रुपये लिहून पाठवा. आता पुढे बघा, सध्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा महिला लाभार्थ्यांच्या खात्यावर पंधराशे रुपये जे ते जमा केले जात आहेत. बघा, वाटप सुरूच आहे, पंधराशे रुपये जे ते जमा केले जात आहेत. लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये जे ते त्या ठिकाणी महिलांच्या अकाउंटला जमा केले जात आहेत. लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता दोन कोटी चौतीस लाख लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा करण्यात आला. बघा, दोन कोटी चौतीस लाख महिलांना हे पैसे पाठवण्यात आले. याशिवाय याशिवाय बारा लाख लाखांहून अधिक पात्र महिला ज्यांनी आपली बँक खातं आधार कार्डशी लिंक केलं नव्हतं त्यांनाही लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यात आला. बघा, मी तुम्हाला मागे सांगितलं होतं, वेळोवेळी सांगत होतो, दररोज सांगत होतो की महिलांनो लाडकी बहीण योजनेचे तुम्हाला लाभ घ्यायचा आहे तर तुम्हाला आधार कार्ड लिंक करावं लागेल. तर बघा, बारा लाख महिलांना याचा फायदा झाला आहे. बघा, बारा लाख महिलांना हे पैसे त्या ठिकाणी जमा झाले आहेत. आणि यामध्ये जर आपण पाहिलं तर नऊ नऊ हजार रुपये महिलांना जमा झाले आहेत. नऊ नऊ हजार रुपये म्हणजेच किती आनंदाची बातमी महिलांसाठी. तुमच्यासाठी आनंदाची बातमी की नाही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. कोणकोणत्या महिलांना नऊ हजार आलेत त्यांनी पण कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. ठीक आहे, आता बघा, त्यांनाही लाडकी बहीण योजनेचा जो लाभ आहे तो देण्यात आला आहे. महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीत पुन्हा सत्तेत आल्यास महिलांना लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकवीसशे रुपये देण्याचं आश्वासन दिलं होतं. बघा, पुन्हा सत्तेत आल्यास एकवीसशे रुपये देण्याचं त्या ठिकाणी आश्वासन जे ते दिलेलं होतं आणि ते आश्वासन पूर्ण करणार पण आहे. तुम्हाला वाटतंय की एकवीसशे रुपये मिळायला पाहिजेत, रक्कम वाढ झाली पाहिजे, तुम्हाला वाटतंय रक्कम वाढ झाली पाहिजे तर पटापट सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये रक्कम वाढ लिहून पाठवा. तुम्हाला वाटतंय पैसे वाढले पाहिजे, सहाशे रुपयांची वाढ होणार आहे, सहाशे रुपयांची. जर तुम्हाला वाटतंय की रक्कम वाढ झाली पाहिजे, सहाशे रुपये वाढले पाहिजे, तर कोणकोणत्या महिलांना वाटतंय त्यांनी कमेंट बॉक्समध्ये रक्कम वाढ झाली पाहिजे, सहाशे रुपये पैसे भेटले पाहिजे असं तुम्हाला वाटतंय तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचं आहे. ठीक आहे, आता पुढे बघा, त्यामुळे लाभार्थी महिला एकवीसशे रुपये यांच्या प्रतीक्षेत आहेत, एकवीसशे रुपयांच्या प्रतीक्षेत आहेत. एकवीसशे रुपये कधी मिळणार मिळणार याकडे सर्व महिलांचं लक्ष आहे. एकवीसशे रुपयांच्या प्रतीक्षेत महिला त्या ठिकाणी आहेत. आता पुढे बघा, महायुती सरकारने लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना एकवीसशे रुपये देण्याचं आश्वासन दिलेलं होतं. बघा, एकवीसशे रुपये देण्याचं सरकारने आश्वासन दिलं होतं आणि एकवीसशे रुपये तुम्हाला देणार पण आहे सरकार, परंतु ते केव्हापासून तर त्याची माहिती आपण पुढे पाहणार आहोत. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत फक्त पहा. बघा, दिलं होतं परंतु आर्थिक आघाडीवर ही रक्कम तातडीने वाढवणे राज्य सरकारला अवघड होणार आहे. तातडीने रक्कम वाढणे वाढवणे अवघड होणार आहे. त्यामुळे दोन हजार चोवीस त्यामुळे लाडकी बहीण योजनेमध्ये जानेवारी महिन्यातही पैसा वाढवण्याची जी काय आशा आहे ती नाही आहे. बघा, जानेवारीमध्ये पण तुम्हाला एकवीसशे रुपये जे ते मिळणार नाही आहेत, कारण आशा नाही आहे तशा पद्धतीची. तातडीने वाढवणं राज्य सरकारला ते खूप अवघड त्या ठिकाणी होणार आहे. वेगवेगळ्या पद्धतीच्या योजना राबवल्या जात आहेत आणि त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये जे काही पैसे आहेत ते सरकारला लागत आहेत. मार्च महिन्यात महाराष्ट्राचे अर्थसंकल्पीय अधिवेशन होणार असून बघा, अर्थसंकल्पीय अधिवेशन कधी होईल? मार्च महिन्यात. मार्च महिन्यात अर्थसंकल्पाचं अधिवेशन त्या ठिकाणी होईल आणि ते अधिवेशन होऊन त्यानंतर हप्ता जो आहे तो वाढवण्याबाबत मोठा निर्णय घेतला जाऊ शकतो. हप्ता वाढवण्याचा निर्णय जो आहे तो त्यानंतर होऊ शकतो, अशी बातमी आहे. तर तुम्हाला काय वाटतंय, हप्ता वाढला पाहिजे का? जर तुम्हाला वाटतंय हप्ता वाढ झाली पाहिजे तर हप्ता वाढ कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. सर्वांनी हप्ता वाढ लिहून पाठवा, हप्ता वाढ झाली पाहिजे असं तुम्हाला वाटतंय. अर्थसंकल्पीय अधिवेशनात निधीचे वाटप झाल्यानंतर लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना एकवीसशे रुपये जे आहेत ते देण्यात येणार आहेत. बघा, वाढ झाली की तुम्हाला एकवीसशे रुपये येणार आहेत. अशा स्थितीत मार्च किंवा एप्रिल महिन्यापासून लाडक्या बहिणींच्या खात्यात एकवीसशे रुपयांचा हप्ता येणं अपेक्षित आहे. बघा, मार्च किंवा एप्रिलपासून तुम्हाला एकवीसशे रुपये येणं त्या ठिकाणी अपेक्षित आहे. राज्यातील गरीब महिलांना दर महिन्याला दरमहा आर्थिक मदत देण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडली बहीण लाडकी बहीण योजना जी ती सुरू करण्यात आली महाराष्ट्रामध्ये. ठीक आहे, गरीब महिला, ज्या महिलांचं उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी आहे अशा महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ दिला जातो. आता पुढे बघा, दमदार अपडेट आपण पाहतो बघा. तर बघा पुढे दमदार अपडेट, आता अतिशय दमदार अपडेट आपण पाहणार आहोत. बघा, लाडकी बहीण योजनेत डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला आहे. आता जानेवारी महिन्याचा हप्ता संक्रांती आधी देणार असल्याचं सांगण्यात येत आहे. बघा, जानेवारीचा जो हप्ता आहे तो तुम्हाला संक्रांती आधीच मिळणार आहे. संक्रांतीच्या आधीच तुम्हाला जानेवारीचा हप्ता देणार असल्याचं त्या ठिकाणी सांगण्यात येत आहे. म्हणजे संक्रांतीच्या आधीच तुम्हाला जानेवारीचा हप्ता त्या ठिकाणी वाटप होणार आहे. कोणकोणत्या महिलांना जानेवारीचा हप्ता पाहिजे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये जानेवारीचा हप्ता त्या ठिकाणी लिहून पाठवा. त्यानंतर मार्च महिन्यापासून लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळू शकतात. बघा, मार्च महिन्यापासून तुम्हाला एकवीसशे रुपये मिळू शकतात. मार्च महिन्यात अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर महिलांना पैसे दिले जाणार असल्याचं अदितीजी तटकरे यांनी सांगितलं. बघा, मार्च महिन्यामध्ये अर्थसंकल्पीय जे अधिवेशन आहे त्या अधिवेशन झाल्यानंतर तुम्हाला एकवीसशे रुपये जे ते दिले जाणार असल्याचं ह्या ठिकाणी अदितीजी तटकरे महिला व बालविकास मंत्री आहेत त्यांनी ह्या ठिकाणी सांगितले. पुढे बघा, लाडकी बहीण योजनेत नव्याने बारा लाख महिलांचा समावेश करण्यात आला आहे. ज्या महिलांना आतापर्यंत एकही हप्ता मिळाला नाही त्यांनी रजिस्ट्रेशन केलेल्या बघा रजिस्ट्रेशन केलेल्या महिन्यापासून पैसे मिळणार असल्याचं सांगितले. बघा, जर समजा तुम्हाला अजूनपर्यंत एकही हप्ता मिळाला नाही, कोणकोणत्या महिला ज्यांना शून्य रुपये मिळाले त्यांनी कमेंट बॉक्समध्ये शून्य रुपये लिहून पाठवा. तुम्हाला शून्य रुपये मिळाले तर शून्य रुपये लिहून पाठवा. तर तुम्हाला त्यांना रजिस्ट्रेशन केलेलं बघा, तुम्ही ज्या महिन्यापासून रजिस्ट्रेशन केलं असेल त्या महिन्यापासून तुम्हाला पैसे मिळणार असल्याचं सांगितलं आहे. परंतु यासाठी याबाबत कोणतीही अधिकृत माहिती जी आहे ती समोर आलेली नाही. पुढे बघा, लाडकी बहीण योजनेत ज्या महिलांचे आधार कार्ड आणि बँक अकाउंट लिंक असेल त्यांनाच पैसे मिळणार आहेत. सर्वांनी लक्षात घ्या, सर्व महिलांनी इकडे ह्या ठिकाणी लक्ष द्या बघा, आधार कार्ड आणि बँक अकाउंट लिंक असेल त्यांनाच पैसे मिळणार आहेत. जर तुमचे बँक अकाउंट लिंक नसेल तर तुमच्या अकाउंटला पैसे येणार नाहीत. तसेच महिलांच्या अर्जांची पुन्हा तपासणी केली जाणार आहे. बघा, महिलांच्या अर्जांची पुन्हा तपासणी होणार असल्याची पण बातमी आपल्याला पाहायला मिळते. ज्या महिलांनी खोटी माहिती भरून अर्ज केले त्यांना या योजनेत लाभ मिळणार नसल्याचंही सांगण्यात आलेले आहे. त्यामुळे सर्व महिलांनी ही जी काही माहिती ती काळजीपूर्वक बघा. दररोज अपडेट येत असतात, दररोज लाडकी बहीण योजनेचे अपडेट जे आहेत ते येत असतात आणि सर्वांनी व्हिडिओ जे आहे ते शेवटपर्यंत त्या ठिकाणी पाहायचे. तर संपूर्ण माहिती तुम्हाला समजली लाडकी बहीण योजनेची. सर्वांनी व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.